दिनांक चोवीस जुलै रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की दिवा बी आर नगर इथं सिद्धार्थ बुद्ध विहार जवळ एक इस्माला मारहाण करून झाडझुडपात टाकलं आहे. लागलीच मुंब्रा पोलिसांनी सदर इस्माला छत्रपती शिवाजी रुग्णालयात दाखल केलं असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. मुंब्रा पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत सदर मृत इस्माची ओळख पटवली असता शौलित श्रीमणी हा कलकत्ता पश्चिम बंगाल येथे राहणार असल्याचं निष्पन्न झालं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस निरीक्षक दवणे, पोलीस निरीक्षक पाचोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल कोळेकर, श्री तांबे यांनी तांत्रिक बाबी व सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून तपास केला असता सदर मृत इसम हा सुंदर भोईर चायनीज दुकान या ठिकाणी बसला असता त्या ठिकाणी आकाश भोईर व जितेंद्र भोईर राहणार साबेगाव दिवा या दोघांनी तू इथं कशासाठी आलास, येथून निघून जा म्हणत लाकडी दांडक्यानं मारहाण केल्याचं निष्पन्न झालं. तसंच रितेश राजेंद्र प्रसाद राजभर आणि सुलतान मेहमूद शेख या दोघांनी सदर मृत इस्माला रिक्षात घालून बुद्ध मंदिराच्या पाठीमागे टाकलं असल्याचं आढळून आलं. या चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवल्या असता आरोपींनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या चारही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली असल्याची माहिती कळवा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त उत्तम कोळेकर यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंदिराजवळ आदर्श स्कूलजवळ दिवा या ठिकाणी एका इसमाला मारहाण करून झाडीझुडपामध्ये टाकलेलं आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेली, त्याला ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कळवा या ठिकाणी नेलं असता तेथील डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरांनी कळवलं. सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता, त्याचं नाव गाव काय समजलेलं नव्हतं. नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास केल्यानंतर शोध घेतला असता तो शौविक श्रीमणी वय पस्तीस वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं. त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग तक्रार दाखल केली होती आणि हा या ठिकाणी आला होता आणि त्या ठिकाणी तो मयत आढळून आलेला होता. त्याप्रमाणे मग मुंब्रा पोलीस स्टेशनचे A P I Kolekar, A P I Tambe त्यांचं पथक, P I Pachorekar, P I Davane आणि सिनियर पी आयच्या मार्गदर्शनाखाली या लोकांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केला, सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं, त्यांचे गुप्त बातमीदार लावले कामाला आणि त्यातून असं कळालं की हा इसम त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन इसमांनी सुलतान मेहबूब शेख आणि रितेश राजभर या इसमांनी त्याला रिक्षात घालून आणून त्या बुद्ध मंदिराच्या पाठीमागं टाकलेला होता. त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतलं असता या लोकांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्या ठिकाणी जे चाय चायनीज सेंटर आणि सर्व्हिस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भोईर आणि जितेश भोईर बंधू, ह्या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला, का बसला आहे या कारणावरून त्याला मारहाण केली. तो त्यांचं ऐकत नव्हता म्हणून त्याला दांडक्याने मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याला मृत्यू आलेला आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनचे A P I Tambe, A P I Kolekar, त्यांचे मार्गदर्शक P I Pachorkar, P I Davane आणि सिनियर पी आय शिंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे लागलीच हे चार चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची सध्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे.